लोकसभेच्या रणसंग्रामाला नुकतीच सुरुवात झाली आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण पाच टप्प्यांमध्ये निवडणुका पार पडणार आहेत. यामध्ये सर्वात चर्चेतला मतदारसंघ म्हणजे अर्थातच सातारा. यामध्ये राष्ट्रवादी की भाजपा यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. यामध्ये मतदारांचा नेमका कौल कोणाकडे जाणून घ्यावा थेट मतदारांच्या नजरेतून.
सातारा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात सध्या सातारमध्ये अजूनही कोणत्याही पक्षाने आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. याच्यामध्ये साताऱ्याचे विद्यमान खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आहेत माननीय श्रीनिवास पाटील, परंतु त्यांनी पक्षाच्या अध्यक्षांना भेटून या पुढे मी निवडणूक लढवणार नाही, त्यांच्या वैयक्तिक वयाच्या किंवा प्रकृतीचे कारण दिलेले आहे. तद्वत या ठिकाणी तुल्यबळ उमेदवार भाजप देऊ शकते. भाजपनं अजूनही उदयन महाराज जे साताऱ्याचे माजी खासदार आहेत आणि सध्या राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांना उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्यांनी या ठिकाणी दिल्लीवारी केलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलेलं आहे, तरीसुद्धा पक्षाने अजून त्यांची उमेदवारी जाहीर केलेली नाही. सातारा लोकसभा हा मूळतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराचा मतदारसंघ राहिलेला आहे, परंतु आता सध्याच्या सद्य परिस्थिती पाहता या ठिकाणी त्याच्यामध्ये दोन गट पडलेले आहेत. शरदचंद्र पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस असे दोन गट पडलेले आहेत. याच्यामध्ये काही कारणास्तव रा ajitpawar गटामध्ये तुल्यबळ नेत्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे, परंतु नेते गेले तरी कार्यकर्ते अजून जागेवर आहेत. कालच शरदचंद्रजी पवार साहेबांचा सातारा दौरा झाला, याच्यामध्ये त्यांनी मतदारसंघाने हा सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि उमेदवार कोण असावा अशा संदर्भात विचार केले असता काही उमेदवारांनी स्वतः शरद पवारांनी लढावा असं सांगितलं, काही उमेदवारांनी श्रीनिवास पाटलांना पुन्हा संधी द्यावा असं सांगितलं किंवा कराड भागातून, कराड दक्षिण, कराड उत्तर या भागातून उमेदवार असावा अशी कार्यकर्त्यांनी मागणी केली. कार्य सातारा लोकसभेचा जर विचार आपण केला तर या ठिकाणी शर ajitpawar गटातून नितीन काका पाटील हे इच्छुक होते, परंतु युतीमध्ये कोणाला उमेदवारी मिळेल हे अजून फिक्स झालेलं नाही. परंतु असा कौल दिसतोय की या ठिकाणी भाजपची उमेदवारी ही उदयन महाराजांना असणार आहे आणि उदयन महाराजांना जर उमेदवारी मिळाली तर शरदचंद्र पवार गटातून जो तुल्यबळ उमेदवार असेल ह्या दोघांमध्ये लढत होऊ शकते. आणि तसं पारडं म्हणजे मतदानाचा विचार करता या ठिकाणी शरद पवारांना मानणारा गट सातारा जिल्ह्यामध्ये बहुसंख्य आहे. त्याच्यामध्ये कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, सातारा, जावली, कोरेगाव, माण खटाव, वाई, महाबळेश्वर आणि खंडाळा या ठिकाणी शरद पवारांच्या आणि राष्ट्रवादीच्या विचारांचे मतदान जास्त आहे. त्यामुळे राष्ट्रवादीने जर तुल्यबळ उमेदवार दिला तर त्या त्याचा विजय होऊ शकतो.
साताऱ्यात नेमकी हवा कोणाची?
साताऱ्यात हवा पहिली होती शरद पवार गट राष्ट्रवादीची, परंतु अजून काही तिकीट डिक्लेअर झालीच नाही उमेदवाराची. आणि आपले सातारचे राजे उदयनराजे ते दिल्लीला जाऊन बसले होते, तिथनं आज आले साताऱ्यात आले परवा, तर त्यांना अजून काही यादीमध्ये बी जे पीच्या अजून लिस्टमध्ये काही नाव नाही महाराज साहेबांचं. परंतु महाराज साहेबांचं सुद्धा थोडंसं अवघड वाटतं आहे जनतेला, कारण आज राजांना जावं लागते दिल्लीला. दिल्लीला बसूनसुद्धा जर नाव येत नसेल लिस्टमध्ये तर थोडीशी लोकं नाराज झाले आहेत. आणि मुळात राष्ट्रवादी सातारा जिल्हा जो आहे तो शरद पवार गट राष्ट्रवादीचा जिल्हा आहे. आपण जर विचार केला पहिले आता द गट दोन झाले, एक म्हणजे अजितदादा पवार, दुसरे शरद पवार शरदचंद्रजी पवार साहेब. पण मुळात जी खरी ताकद जी आहे जिल्ह्याची ती शरदचंद्र पवार साहेबांचीच आहे, राष्ट्रवादीची. त्यामुळे शक्यतो आपण जर सर्वे केला जिल्ह्यातनी तर शरद पवार गटालाच खासदार होऊ शकतो, अशी एक जनतेची किंवा लोकांची भावना आहे.
आम्हाला तर वाटतं आहे शिवसेनेच्या बाजूनं तर शिवसेना येणारच आणि बा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना त्यांची सीट लागेल किंवा राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र असली तरी वा म्हणजे शिव राष्ट्रवादीची सीट ला उभी राहिली तर राष्ट्रवादीची येईल, शिवसेनेची उभी राहिली तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची लागेल, त्यांची सीटं लागतील हे गॅरंटी.
सातारचे राजे उदयन महाराज असले तरीसुद्धा त्यांना उमेदवारीसाठी दिल्लीवारी करावी लागत आहे. अजित पवारांनी जरी शरद पवारांची साथ सोडली असली तरीसुद्धा ते अजून काही म्हातारे झाले नाही आहेत. त्यांनी भर पावसात सातारमध्ये अशी सभा गाजवली होती. त्यामुळे किती जरी आमदार खासदार त्यांना सोडून गेले तरी ते अजून लढाव्या वृत्तीचे आहेत. ते अजून काही म्हातारे झाले नाहीत. थकले असले तरीसुद्धा ते राजकारण लढू शकतात. आणि मला वाटतं की ते त्यांना जर हे करून दिलं तर ते खरंच चांगलं खासदारकी वगैरे करू शकतात. आणि राष्ट्रवादीचे दोन गट झाले आहेत. अजित पवारांनी जरी त्यांची साथ सोडली असली तरी शरद पवार मला असं वाटतं की खंबीरपणे लढू शकतात.
साताऱ्यामध्ये निवडून कोण येणार? राष्ट्रवादी का भाजप अशी लढत झाली तर
अशी जर लढत झाली तरी मला असं वाटतं की राष्ट्रवादीच निवडून येईल.
शरद पवारांची अजून अशी ताकद आहे का की आता अजित पवारांनी साथ सोडली?
शरद पवारांमध्ये जरी साथ सोडली असली अजित पवारांनी तरी शरद पवारांच्या मध्ये अशी ताकद आहे अजून की ते निवडणूक लढू शकतात.
खरं तर पत्रकार महोदय, सातारा जिल्ह्यामध्ये नक्की उमेदवार कोण असेल ह्याचं अद्यापपर्यंत नाव कोणालाही कळालं नाही. त्याचं झालं असं की एखादा मुलगा एखाद्या प्रेयसीच्या होकाराची जशी वाट बघतो ना, तशी आजकालची माणसं राजकारणामध्ये खासदारकीला तिकीट कोणाला भेटणार ह्याच्या होकाराची वाट बघायला लागलेत. आणि खरं तर माझ्यासारख्या तरुणांनी किंवा तुमच्यासारख्या वेल एज्युकेटेड मुलांनी राजकारणाकडं अतिशय बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे. आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. आपल्यासारख्या तरुणांनी लक्ष दिलं पाहिजे, अन्यथा आपल्याला या मूर्खांचं गुलाम व्हावं लागेल. आपण आपल्या विचारांचा वारसा, आपण आपल्या जीवनाचा वारसा जर का पुढे न्यायचा असेल ना, तर आपल्या जिल्ह्याचा खासदार हा आपल्याला अतिशय उच्च शिक्षित पाहिजे, अतिशय हुशार पाहिजे. कारण सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा जरी बालेकिल्ला असला तरी या जिल्ह्यामध्ये खूप असे तरुण आहेत, खूप अशा तरुणी आहेत ज्यांना या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जावं लागतं. शिक्षण इथं होतं, इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, मेडिकल कॉलेज आहेत. अद्यापर्यंत आमच्याकडे एकही सरकारी कॉलेज नाही. आमच्या साताऱ्यामध्ये कॅम्पस दिले जात नाही आहेत. मुलं शिक्षण करतात, त्यांना स्वतःच्या आईवडिलांना सोडून पुण्याला, मुंबईला, शिरवळला, आउट ऑफमध्ये कामाला जावं लागतं. स्वतःच्या आईवडील इथं काबाड कष्ट करतात, दिवसभर उन्हामध्ये काम करतात, त्यांच्याकडे बघायला देखील इथं स्वतःच्या मुलाला राहू राहू शकत नाही आहे. या मुलांना रोजगार नाही आहे, या मुलांना इथं I T hub नाही आहे, या मुलांना इथं एअरपोर्ट नाही आहे. असे असंख्य प्रश्न या सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. ते अद्यापपर्यंत या पंधरा वर्षामध्ये, वीस वर्षामध्ये कोणताही खासदार सोडवू शकला नाही. तर आम्हाला असं वाटतं, असा कोणता खासदार आ आम्हाला हवा आहे, असा विचारांचा खासदार आम्हाला हवा आहे जो खासदार तरुणांकडे लक्ष देईल. या तरुणां तरुणच खरं तर राज्याचं, जिल्ह्याचं भविष्य आहे. तर या तरुणांकडं असा खासदार आम्हाला हवा आहे जो खासदार I T hub करेल, जो खासदार engineering college, medical college, government college करेल. या साताऱ्यामध्ये मोठमोठ्या एम एन सी कंपन्यांना वाव नाही आहे, जागा पडीक आहेत तरी पण इथं एम एन सी कंपनी नाही आहे. सातारा जिल्ह्याला पाणी आहे, वीज पुरवठा आहे, या सगळ्या गोष्टी असून देखील अद्यापपर्यंत सातारा जिल्ह्याला कोणत्याही दृष्टिकोनातून एक एज्युकेशनल हब म्हणा किंवा एक स्टँडर्ड लेवलचं जॉब म्हणा, सरकारी जॉब म्हणा, महानगरपालिका नाही, आमच्याकडे नगरपालिकाच आहे. महानगरपालिकेमध्ये अद्यापपर्यंत रूपांतर नाही आहे. इथं आमचे ब्रिज तुम्ही बघताय, जाताना येताना त्या ब्रिजला प्रत्येक पावसाळ्यामध्ये प्रॉब्लेम आहे. मोठमोठे ब्रिज आमच्याकडे नाही आहेत. जर का आमच्याकडे एवढं सगळं असून आमच्या जिल्ह्याला तर चार चार पाच पाच मुख्यमंत्री लाभले आहेत, तरी देखील आमच्या जिल्ह्यामध्ये विकास मात्र होत नाही. तरी देखील आमच्या जिल्ह्यामधले ब्रिज खराब आहेत, आमच्या जिल्ह्यामध्ये असंख्य प्रॉब्लेम आहेत. आम्हाला असा विचारांचा खासदार पाहिजे जो तरुणांकडे लक्ष देईल. आम्हाला अशा विचारांचा खासदार पाहिजे जो तरुणांना तरुणांच्या हाताला काम देईल, तरुणांना घरातून बाहेर जा जायला वेळ येणार नाही, तरुण स्वतःच्या आईवडिलांसोबत याच ठिकाणी खुश राहील. खरं तर भारतीय जनता पार्टीची अशी अवस्था झाली की पत्रकार महोदय, मी एक स्मशानभूमीमध्ये एक वाक्य वाचलं होतं की यहाँ पर सैकड़ों दफन है वो लोग जो कहते थे की मेरे बगैर दुनिया ही चल नहीं सकती. अशी कुठेतरी भारतीय जनता पार्टीची अवस्था झाली आहे का? त्यांना असं काय वाटतं की आमच्याशिवाय हे भारत देश चालूच शकत नाही. खरं तर ही अवस्था साताऱ्यामध्ये झाली आहे. भारतीय जनता पार्टीने उदयन महाराजांचा जो काय पोरखेळ लावला आहे, महाराजांचा जो खेळ मांडला आहे, एवढा मोठा चेहरा सातारा जिल्ह्याचा, छत्रपती शिवरायांचा थेट तेरावा वंशज असून सातारामध्ये एवढी मोठी वैचारिक गादी आहे तरी देखील महाराजांना डावललं जात आहे. कुठंतरी महाराजांच्या डावलण्यावर किंवा महाराजांच्या डावलण्याचं राजकारण केलं जातं आहे का, ह्या गोष्टीचा विचार आम्हाला करावा लागेल. हा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला जरूर आहे, पण आमच्याकडं छत्रपती शिवरायांचे वंशज छत्रपती उदयन महाराज आहेत. आम्ही त्या चिन्हाकडे बघून मतदान करणार नाही, आम्ही फक्त महाराजांच्या चेहऱ्याकडे बघूनच महाराजांना मतदान करणार आहोत. तर भारतीय जनता पार्टीनं हा पोरखेळ थांबवावा. महाराजांना जो काय वेट दिला आहे, महाराजांना ज्या काही साताऱ्यातून दिल्लीला वाऱ्या कराव्या लागल्यात त्या वाऱ्यांचा बदला सातारा नक्कीच लोकसभेतून घेईल आणि तुम्हाला अतिशय योग्य निर्णय साताराच्या लोकसभेला पाहायला मिळेल.
आपल्याला इथं जे आता राजकारण चाललं आहे एकदम गलिच्छ, तुच्छ आणि असंच राजकारण चाललेलं आहे. तरी खासदारसुद्धा आपल्याला सातारा जिल्ह्यासाठी द्यायचा असेल तर चांगलाच पाहिजे, जेणेकरून सातारा जिल्हा चमकवला पाहिजे, जेणेकरून सातारा जिल्ह्यामध्ये जे अत्याचार किंवा काय चाललेलं आहे ते थांबले पाहिजेत. जेणेकरून हे आता जे चालले लोकशाहीचे आणि हे सगळं ब चाललेले राजकारण ग गच्चार चाललेलं आहे. कोणी कुणाच्या मागं, तुम्ही माझ्या मागं नाही आला की मी तुमच्या मागे ईडी लावतो. हे ईडीचे प्रकार ह्या पक्षातून तोड की त्या पक्षात, ज्यांच्यावर ईड्या चालू होत्या, ईडी चालू होती पहिले असताना त्यांची ईडी चालू, माझ्याकडे आलं की ईडी बंद, असं कुठला प्रकार आहे? हे असले क ग गलिच्छ राजकारण थांबलं पाहिजे कुठंतरी. काय असल्या ह्या गोष्टीला कुठंतरी आळा घातला पाहिजे की हुकुमशाही ही थांबली पाहिजे. प्रत्येक याचं हुकुमशाही, आता माझ्याशिवाय कुठलं देश चालणार नाही, माझ्याशिवाय राज्य चालणार नाही, ही हुकुमशाही थांबली पाहिजे.
आणि आत्ता माझ्यासमोर असं प्रश्न उपस्थित आहे की आत्ताच्या परिस्थितीवर काहीतरी सामान्य जनतेचं मत विचारलं जातं आहे. तर मी एक सामान्य नागरिकच आहे आणि मला असं वाटतं की पक्ष कोणताही असो, कोणीही निवडून जरी जे व्यक्ती निवडून येईल त्याने समाजाचा विकास करण्याचं ध्येय डोळ्यापुढे ठेवून तशा पद्धतीने कामकाज करावं. आपल्या गाव पातळीवर गावाचा कसा विकास होईल हे पाहावं. वैयक्तिक वादावादी बाजूला ठेवून गाव एकजुटीने कसा राहता राह ठेवता येईल ते जे अधिकार आपले गाव पातळीवर जे प्र प्रशासन आहे आपलं, त्यांनी तो मुद्दा ल लक्षात घ्यावा की आपलं गाव एकजुटीने कसं राहील, गावाचा विकास कसा होईल, गावातले मतभेद बाजूला ठेवून आपल्या गावाचा विकास कसा साधता येईल याच्यावर जास्तीत जास्त भर द्यावा असं मला वाटतं.
मी ज्येष्ठ नागरिक या प्रश्नावर बोलू शकतो असा की पूर्वी जसं जे वडीलधारी मंडळी होती त्यांना समाजामध्ये थोडासा मान प्रतिष्ठा होती. सरकारी एखादी काय स्कीम आली तर ज्येष्ठ नागरिक किंवा वयस्कर माणसं आहेत यांना विचारलं जायचं, बाबा अशा स्कीम आल्या आहेत, आपण काय करायचं काय नाही. आता जे काय स्कीम येतात ते आमदारांना माहिती, स्थानिक जे पुढारी असतात त्यांनाच माहिती. आम्हाला यातलं काही माहीत पडते गावात काय आलं आहे काय नाही, कुणी विचारातच घेत नाही आम्हाला समस्या.
आमच्या ज्या काही समस्या आहेत, ते सामाजिक समस्या असतील, वैयक्तिक समस्या असतील, कुणी विचारात घेत नाही. त्यामुळं आम्ही ज्येष्ठ नागरिकच, आम्ही सरकारी खात्यात असतो होतो, रिटायर झालो होता. आमची अशी भावना आहे त्या सगळेजण रिटायर, आपलं घर बरं आपण बरं, सामाजिक काय चाललं आहे त्याचा आम्हाला काही संबंध नाही, काही घेणं नाही देणं नाही, काही विचारच कुणी घेत नाही. तर आपण एखादं मत मांडलं त्याचा विचारच कुणी करत नाही. हे आता जनरेशन कसं यंग जनरेशन आहे सगळं. म्हातारे माणसं तर रिटायर झाला तुम्ही बसा घरात. ही अशी परिस्थिती असल्यामुळं समाजामध्ये फार मोठी समस्या आहे. घरात आईवडिलांनाच मुलं विचारत नाही तर आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना कोण विचारत आहे? बरोबर आहे की नाही? एवढंच मी बोलू शकतो. आणि राजकारणात मला काही भाष्य करायचंच नाही आहे, कारण पहिल्यापासून राजकारणात आम्ही नाहीच आहे. कुठल्या पक्षाचा तो कुठल्या पक्षाचा आहे त्याचे आम्हाला घेणं नाही देणं नाही काही. आपलं मत आहे, राष्ट्रीय कर्तव्य आहे, ते आपलं बजवायचं. पण आता ही जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती वरपासून खाली तळागाळापर्यंत ग्रामपंचायतीपर्यंत जर बघितलं तर मत देण्याची सुद्धा आमची इच्छा नाही कोणाला.
आताची राजकीय स्थिती पाहता लोक ह्या मतदारांना हे राजकारणी काही विचारातच घेत नाहीत. आजकाल ह्या इकडं उडी मारतो आहे, तो तिकडं उडी मारतो आहे, उडी तिकडं गेला नाही की त्याला ईडी लावली जाते. म्हणजे लोकांना एक ब्लॅकमेल करण्याचं काम केलं जातं, लोकांना खेळवत ठेवण्याचं काम केलं जातं आहे. बेरोजगारी वाढली आणि महत्त्वाचं मूळ मुद्दे हे बाजूलाच राहतात, तर शेतकऱ्यांचा विचार केला जात नाही. आणि आताची सध्याची परिस्थिती पाहता हे मग प्रत्येकजण बा खालच्या लेवलला जाऊन टीका करतो आहे की त्यांना दुनिया लोकांचं काही देणं घेणंच पडलं नाही. आणि माझं तर आता स्पष्ट असं मत आहे की हे उड्या मारतात का नाही, ह्यांना पहिले घरी बसवलं पाहिजे. कारण काय झालं आहे, हे सगळ्यांना मोठे त्यांना ते मोठं करण्याचंच काम केलं जातं आहे. सामान्य माणूस हा फार खाली दाबला जातो आहे, बेरोजगारी वाढली आणि त्यांना नोकरी धंदा नसल्यामुळं काय काय मुलांची लग्न होत नाही. आज जवळजवळ चाळीस चाळीस बेचाळीस वर्षाची मुलं आमच्या आम्ही बघतो आहे की त्यांची जमीन एवढी असून त्यांना मुली मिळत नाही. ही परिस्थिती म्हणजे ह्या सरकारने ह्याचा काहीतरी विचार केला पाहिजे. आणि आता लोकांना विचार करण्याची आता हीच एक संधी आहे. लोकांनी आता काही योग्य तो निर्णय ह्या वेळेला घेतला पाहिजे आणि जो कार्य करतो त्यालाच निवडून दिलं पाहिजे. बाकी नुसतं कुठलं घराणेशाहीवर तुम्ही तिकीट देता, काय करता. आज ह्या साताराचा असा प प्रश्न झाला आहे की इथं एम I D C राहिली नाही, काय नाही. राष्ट्रवादी नुसते म्हणजे आमचा बालेकिल्ला, पण बालेकिल्ल्याचा बुरुजाचा दगड काढून बारामतीला गेले, परंतु इथं काहीही विकास झाला नाही. सातारा आहे तसा पन्नास वर्षापूर्वीची मराठ्यांची राजधानी अजून आहे तशीच पडलं आहे, तिथं काही विकास नाही, विकास शून्य. शहराचं विस्तारीकरण नाही, काय नाही, काही काही नाही.
आत्ताच्या घडीचं राजकारण बघता फार विषय गंभीर आहेत. काय पाण्याच्या समस्या असतील, शेतीच्या विषय असतील, बाजारभाव असतील, परत इतर काही गोष्टी, बऱ्याच काही गोष्टी बोलता येते. त्याकडं कुणाचंही सरकारच्या माध्यमातून म्हटलं तर कुणाचंही लक्ष नाही. आणि सर्वसामान्य शेतकरी म्हणा, कामगार वर्ग म्हणा, इतर इतर वर्ग म्हणा, सगळ्यांची वाताहत व्हाय सुरुवातच आहे. आणि राजकारणाचा विषय आला तर राजकारणाचा ह्या पश्चिम महाराष्ट्रात म्हटलं सातारा तर शरद पवारांचा दबदबा कायम आहे आणि तो चांगल्या प्रकारे त्यांची कुठलीही कुठ कुठलाही माणूस उभा केला तरी तो निवडून येऊ शकतो आहे, हे शरद पवारचं ताकद. आणि चांगल्या प्रकारे शरद पवार पश्चिम महाराष्ट्राकडे चांगल्या प्रकारे लक्ष देतात, व्यवस्थित एकदम कारभार चांगला चालवतात. दुसरी गोष्ट की बाबा आमच्या काय अडचणी असतील, पुनर्वसनच्या असतील, काय इतर बाबी असतील, तर सरकार गांभीर्याने त्याच्यावर लक्ष दे देत नाही. आणि आमच्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्यासुद्धा आमच्या तशाच पडून आहेत, आमच्याकडे कोणच लक्ष देत नाही. त्या वारंवार आमच्या आमदार साहेबांना जर बोलल्या तर त्यांनी थोडाफार त्याचा पाठपुरावा करून काय थोडंफार शशिकांत शिंदेच्या माध्यमातून असेल, इतर खासदारांच्या माध्यमातून असेल, ते बऱ्यापैकी त्यांनी मांडण्याचा विषय मांडला आहे, त्यांनी म्हणजे विषय मांडला बरोबर, पण ते अंमलबजावणी हे सरकार काय विषय गांभीर्याने घेत नाही तेवढ्या. ह्या अशा काही गोष्टी आमच्या बऱ्याच काय आहेत. शेती व आपल्या शिक्षण पोरांच्या त्या समस्या असतील, नोकरी सं संदर्भात असेल, रोजगार असेल, काय असेल, ते ह्या बिकट परिस्थितीत आत्ता सध्या वातावरण चाललं आहे. आणि कुठल्याही बाबीला जर हात घालायचा म्हटलं तर फार मोठ्या गंभीर समस्या आमच्यासमोर निर्माण होतात. पाण्याच्या असतील, इतर बऱ्याच काही गोष्टी होतात, अशा विषय आहेत आमचे. आणि शरद पवार हा आमचा एक राष्ट्रीय नेता आम्ही मानतो आणि त्या हिशोबानं त्यांच्या काही त्यांनी शब्द टाकावा, आम्ही तो झेलावा, अशा प्रकारचं आमचं ते घनिष्ठ संबंध असल्यासारखं आम्ही त्यांच्या पाठीमागं सदैव उभं राहू. शरद पवारसारख्या माणसाला आजच्या घडीला तरी आम्ही त्यांना दुरावा करू शकत नाही कुठल्याही गोष्टीला.
तर आपण पाहिलं की सातारच्या जनतेचा कौल हा शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या बाजूने सर्वाधिक असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सातारची जनता नेमकी कोणाच्या हातात सत्ता देते हे आपल्याला पाहण्यासाठी चार जूनची वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.